नमस्कार, मी प्रमिला देशमुख अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहूयात आजच्या हेडलाईन्स. महिला दिनानिमित्त सखी ग्रुपतर्फे निराधारांची आरोग्य तपासणी व औषधोपचार. सखी ग्रुप नेहमी समाजाच्या उपेक्षित वंचित घटकातील निराधार होतकरू गरीब लोकांची सेवा करण्यास सदैव तत्पर असतो. महिला दिनाप्रित्यर्थ सखी ग्रुपने अक्कलकोट परिसरातील बॅगेहळी रोडवरती भटके फिरस्ती तसेच डवरी समाजातील लोकांची पालेझोपड्या लागलेल्या आहेत. या वस्तीतील महिला व मुलींची आरोग्य तपासणी करण्यात आली. सखी ग्रुप नेहमी समाजाच्या उपेक्षित वंचित घटकातील निराधार होतकरू गरीब लोकांची सेवा करण्यास तत्पर असते. महिला दिनाप्रित्यर्थ सखी ग्रुपने अक्कलकोट परिसरातील बॅगेहळी रोडवरती भटके फिरस्ती तसेच डवरी समाजातील लोकांची पाले झोपड्या लागलेल्या आहेत. या वस्तीतील महिला व मुलींची आरोग्य तपासणी करण्यात आली. डॉक्टर दीपमाला आडवीतोटे व डॉक्टर मंजुषा मेंथे या दोन डॉक्टरांनी या सर्व महिला व मुलींची आरोग्य तपासणी करून औषध औषधोपचार केला. आरोग्य तपासणी करून औषधोपचार केला. सखी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी महिला दिनाच्या दिवशी या परिसरात स्वच्छता केली. तसेच मल्लम्मा पसारे यांनी या महिला व मुलींना स्वच्छता, आहार विहार व सखी ग्रुपच्या कार्याविषयी माहिती देऊन मार्गदर्शन केले. या रुग्ण तपासणीमध्ये बऱ्याच महिलांचे शरीरामध्ये हिमोग्लोबिन, कॅल्शियम, आयर्न, जीवनसत्वे कमी असलेले आढळून आले आहे. त्याबाबतच्या आहाराबाबत मार्गदर्शन करून त्यांना संबंधित औषधे देण्यात आलेली आहेत. यानंतर या सर्वांना व्यवस्थित बसून फळे व मिठाईचे वितरण सखी ग्रुपच्या वतीने करण्यात आले. महिला दिनाची आठवण किंवा भेट म्हणून सखी ग्रुपतर्फे या बहात्तर महिलांना उत्तम प्रतीचे टॉवेल्स प्रेमाची भेट म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमात सखी ग्रुपच्या सोनल जाजू, सुवर्णा साखरे, लक्ष्मी अचलेर, माधवी धर्मशाळे, रोहिणी फुलारी, आशा भगरे, उषा छत्रे, अश्विनी बोराळकर, श्रद्धा मंगरुळे, वेदिका हर्डीकर, रत्नमाला मचाले, अनिता पाटील, प्रियंका किरनळी, शीतल जिरोळे, रेखा तोरसकर आदी महिला उपस्थित होत्या.